जपानी लोक 70व्या वर्षीही मजबूत आणि वेदनामुक्त कसे राहतात यासाठीच्या आपण सहा सोप्या मुद्रा येथे पाहणार आहेत. जपानमध्ये फक्त 100 वर्षांपेक्षा जास्त जगणारे लोक नाहीत, तर 95,119 असे लोक आहेत जे अजूनही सक्रिय, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तीक्ष्ण आहेत. भारताची तुलना केली तर येथे निरोगी जीवनमान वयाच्या 60व्या वर्षी संपते, त्यानंतर अनेक वर्षे औषधे, उपचार आणि स्वातंत्र्यात घट होते. जपानी लोक फक्त त्यांच्या आयुष्याची वर्षेच वाढवत नाहीत, तर त्यांच्या वर्षांमध्ये दर्जेदार जीवन जोडत आहेत. आणि हे काही चमत्कारी औषध किंवा परिपूर्ण अनुवंशिकतेमुळे नाही. 1928 पासून जपानमध्ये एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे, जिथे सर्व वयोगटातील लोक दररोज सकाळी एकत्र जमून संगीताच्या तालावर काही सोपे कॅलिस्थेनिक व्यायाम करतात. हे काही उच्च तीव्रतेचे कार्डिओ किंवा वजन उचलणे नाही, तर 15 मिनिटांचे सोपे आणि सौम्य व्यायाम आहेत. तुम्ही आता जे पाहणार आहात ते केवळ एक सिद्धांत नाही. ही एक अशी प्रणाली आहे जी जवळजवळ 100 वर्षांपासून संपूर्ण देशात प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. हे काही क्लिष्ट व्यायाम नाहीत ज्यासाठी विशेष उपकरणांची किंवा उत्तम लवचिकतेची आवश्यकता आहे. या साध्या मुद्रा आहेत ज्या तुमच्या शरीराच्या नैसर्गिक रचनेसह काम करतात, तिच्या विरुद्ध नाहीत. आज मी हेच व्यायाम तुम्हाला सांगणार आहे आणि तुमच्या शरीरासाठी, वेळेनुसार आणि सध्याच्या फिटनेस पातळीनुसार त्यांना कसे जुळवून घ्यायचे हे दाखवणार आहे. कारण आपले उद्दिष्ट जास्त काळ जगणे हे नाही, तर चांगले जगणे आहे. चला तर आज आपण ज्या सहा व्यायामांबद्दल चर्चा करणार आहोत त्यातील पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या व्यायामापासून सुरुवात करूया. 1. शिकोदाची सुमोची मुद्रा. चला शिकोदाचीपासून सुरुवात करूया, ज्याचा अर्थ सुमोची मुद्रा किंवा चार पायांची मुद्रा असा होतो. या व्यायामाची मुळे जपानच्या 1500 वर्षांपेक्षा जुन्या सुमो या राष्ट्रीय खेळात आहेत. सुमो पेलवान या मुद्रेचा उपयोग त्यांच्या पायांना अपवादात्मक ताकद आणि स्थिरता देण्यासाठी करतात. आता तुम्ही असे म्हणाल की मी स्क्वॅट करू शकत नाही, पण माझे ऐका. हा तो खोल स्क्वॅट नाही ज्याबद्दल तुम्ही विचार करत आहात. ही एक रुंद पायांची मुद्रा आहे जी तुमच्या शरीराच्या नैसर्गिक यंत्रणेशी सुसंगत काम करते. तुमचे पाय खांद्यापेक्षा दुप्पट रुंद ठेवा आणि पायाची बोटे 45 अंश कोनात बाहेरच्या दिशेने ठेवा. आता हळूहळू तुमच्या नितंबांना खाली न्या, जणू तुम्ही तुमच्या पायांच्या मध्ये बसणार आहात. तुमची पाठ सरळ ठेवा, छाती उघडी ठेवा आणि तुम्ही आधार घेण्यासाठी तुमचे हात मांडीवर ठेवू शकता. शिकोदाची इतकी प्रभावी का आहे? कारण ती स्नायूंच्या साखळ्यांना सक्रिय करते, ज्या आधुनिक जीवनशैलीमुळे निष्क्रिय झाल्या आहेत. ही मुद्रा तुमच्या चतुष्क, नितंब आणि मांड्याच्या आतील बाजूचे स्नायू यांना तीव्रतेने काम करायला लावते.
हेच ते स्नायू आहेत जे तुम्हाला खुर्चीवरून उठण्यासाठी, पायऱ्या चढण्यासाठी आणि संतुलन राखण्यासाठी आवश्यक आहेत. पण यातील सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे जैवयांत्रिक अभ्यासानुसार ही मुद्रा पारंपरिक स्क्वॅटपेक्षा तुमच्या पायांमधील अधिक स्नायू तंतूंना सक्रिय करते. या मुद्रेमुळे नितंबांना मिळणारी लवचिकता अत्यंत महत्त्वाची आहे. जसे आपले वय वाढते, तसेच बसल्यामुळे आपले नितंब नैसर्गिकरित्या आखडतात, ज्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. गुडघेदुखी, पाठदुखी आणि संतुलनाचे प्रश्न. शिकोदाची तुमच्या नितंबांची नैसर्गिक हालचाल परत आणून या सर्व समस्यांवर उपाय करते. सुरुवातीला शिकोदाची फक्त 20 ते 30 सेकंदांसाठी धरा. जबरदस्ती करू नका. तुमचे शरीर हळूहळू जुळवून घेईल. जर तुम्हाला अस्थिर वाटत असेल तर आधारासाठी एखादी मजबूत खुर्ची किंवा भिंतीचा आधार घ्या. मी पाहते ती सर्वात सामान्य चूक म्हणजे लोक त्यांची खालची पाठ वाकवतात, ज्यामुळे पायांवरील भार कमी होतो. तुमच्या मणक्याला सरळ ठेवा. जसे तुम्ही मजबूत व्हाल तसे 1 ते 2 मिनिटांपर्यंत ही मुद्रा धरण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक सुमो पैलवान शिकोदाची 15 ते 20 मिनिटांपर्यंत धरू शकतात. पण आपण काही आखाड्यासाठी प्रशिक्षण घेत नाही, आपण आयुष्यासाठी प्रशिक्षण घेत आहोत. आता तुम्हाला शिकोदाचीपासून पायाभूत ताकद मिळाल्यामुळे चला अशा एका व्यायामाकडे वळूया जो तुमच्या संतुलनाला आणि स्थिरतेला पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने आव्हान देईल. 2. नेकोआशी दाची, मांजरीच्या पायाची मुद्रा. हा पुढील व्यायाम नेकोआशी दाची नावाचा आहे, ज्याचा शब्दशः अर्थ मांजरीच्या पायाची मुद्रा असा होतो. या मोहक मुद्रेची मुळे एडो काळात मार्शल आर्ट्सच्या मास्तरांनी विकसित केलेल्या पारंपरिक कराटेमध्ये आहेत. त्याचे नाव उडी मारण्याच्या तयारीत असलेल्या मांजरीच्या पावलांच्या समानतेमुळे पडले आहे. पायांवर हलकी, सतर्क आणि स्फोटक हालचालीसाठी तयार. हा व्यायाम अशा एका गोष्टीवर लक्ष देतो ज्याचा 50 वर्षांवरील बहुतेक लोकांना त्रास होतो, पण त्याबद्दल फारसे बोलले जात नाही: संतुलन आणि स्थिरता. एक पाय पुढे ठेवून उभे राहा. पण मुख्य गोष्ट इथे आहे, तुमच्या पुढच्या पायाचा फक्त चेंडूसारखा भाग जमिनीवर ठेवा, जसे एखादी मांजर तिच्या पंजाने एखादी जागा तपासते. तुमचा मागचा पाय पूर्णपणे जमिनीवर स्थिर राहील आणि तुमच्या वजनाचा सुमारे 70% भार तोच सांभाळेल. दोन्ही गुडघे थोडे वाकलेले असावेत आणि तुमचे नितंब समोरच्या दिशेने ठेवा. सुरुवातीला हे थोडे विचित्र वाटू शकते आणि हेच त्याचे उद्दिष्ट आहे. नेकोआशी दाची तुमच्या दुर्लक्षित केलेल्या स्नायूंना जागे करते आणि त्यांना काम करायला लावते. तुमचे पायांचे स्नायू, नितंबांचे खोल स्नायू आणि तुमचे मूळ स्नायू हे सर्व तुम्हाला संतुलित ठेवण्यासाठी समन्वय साधतात. हेच ते स्नायू आहेत जे तुम्हाला पडण्यापासून वाचवतात आणि असमान पृष्ठभागावर चालण्याचा आत्मविश्वास देतात. या व्यायामाची सर्वात उल्लेखनीय गोष्ट म्हणजे तो तुमच्या पायांच्या लहान स्नायूंना मजबूत करतो. ते लहान स्नायू जे तुमचा कमानी तयार करतात आणि स्थिरता देतात.
आधुनिक बूट आणि सपाट पृष्ठभागामुळे हे स्नायू कमकुवत झाले आहेत, पण नेकोआशी दाची त्यांना पुन्हा जिवंत करते. जर तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल, तर आधारासाठी भिंतीजवळ किंवा मजबूत खुर्चीजवळ नेकोआशी दाचीचा सराव करा. प्रत्येक बाजूला 20 ते 30 सेकंद ही मुद्रा धरा आणि मग बाजू बदला. त्वरित परिपूर्ण होण्याचे उद्दिष्ट नाही, तर हळूहळू तुमच्या संतुलन प्रणालीला आव्हान देणे आहे. जसे तुमची प्रगती होईल, तसे तुमच्या पुढच्या आणि मागच्या पायांमध्ये थोडे वजन बदलण्याचा प्रयत्न करा किंवा पायांची स्थिती कायम ठेवून हातांच्या हळू हालचाली करा. आता आपण पायांची ताकद आणि संतुलनावर काम केले आहे, पण आता गोष्टी आणखी मनोरंजक होणार आहेत. 3. seiza, योग्य बसण्याची मुद्रा. पुढील व्यायाम आहे जो जपानी लोकांना 80व्या वर्षीही ताठ उभे राहण्यास मदत करतो. आपण आपल्या शरीराच्या स्थितीवर लक्ष देणार आहोत. हा आहे seiza, ज्याचा अर्थ योग्य बसणे किंवा सरळ बसणे असा होतो. या पारंपरिक जपानी बसण्याच्या मुद्रेची मुळे मुरामाची काळात आहेत आणि ती जपानी शिष्टाचाराचा एक मूलभूत भाग बनली. ऐतिहासिकदृष्ट्या सिझाचा सराव पारंपरिक घरांमध्ये तातामी फरशीवर चहा समारंभांदरम्यान, औपचारिक जेवणादरम्यान आणि ध्यान करण्याच्या वेळी केला जात असे. 50 नंतर शरीराच्या स्थितीबद्दलचे वास्तव असे आहे की ते सरळ बसण्याबद्दल किंवा खांदे मागे खेचण्याबद्दल नाही. खरी मुद्रा खालून वर येते. जमिनीवर गुडघ्यावर बसा, तुमचे गुडघे एकत्र ठेवा. त्यानंतर तुमचे पाय अशा प्रकारे दुमडा की त्यांच्या वरचा भाग जमिनीवर सपाट राहील आणि बोटे मागच्या दिशेने असतील. हळूहळू तुमच्या नितंबांना खाली न्या, जोपर्यंत तुम्ही तुमच्या टाचांवर बसत नाही. तुमचा मणका नैसर्गिकरित्या सरळ असावा, जबरदस्तीने ताठ नाही, तर नैसर्गिकरित्या उंच. seiza तुमच्या शरीरावर एक उल्लेखनीय गोष्ट करते. ते तुमच्या चतुष्क आणि नितंबांच्या स्नायूंना खोलवर ताणते. हे ते स्नायू आहेत जे दिवसभर खुर्चीवर बसल्यामुळे खूप आखडले जातात. जेव्हा हे स्नायू आखडतात, तेव्हा ते तुमच्या कमरेला पुढे ओढतात आणि त्या वाकलेल्या स्थितीला कारणीभूत ठरतात जी आपण वाढत्या वयाशी जोडतो. पण seiza तुमच्या खोलमूळ स्नायू आणि मणक्याला स्थिरता देणाऱ्या स्नायूंनाही सक्रिय करते. खुर्चीवर बसण्यासारखे नाही, जिथे तुमच्या पाठीचे स्नायू आराम करतात आणि कमकुवत होतात. ही मुद्रा तुमच्या मुद्रा संबंधित स्नायूंना सक्रिय सहभाग घेण्यास भाग पाडते. हे तुमच्या शरीराला ताठ ठेवणाऱ्या स्नायूंसाठी एका सौम्य ताकद प्रशिक्षणासारखे आहे. जर सिझामुळे तुमच्या गुडघ्यांवर जास्त ताण येत असेल, तर दाब कमी करण्यासाठी तुमच्या टाचा आणि नितंबांच्या मध्ये एक मजबूत उशी ठेवा. सुरुवातीला फक्त 30 सेकंद ते 1 मिनिट seiza करा आणि हळूहळू 3 ते 5 मिनिटांपर्यंत वाढवा. सिझाचा सराव तुम्ही टीव्ही पाहताना, वाचन करताना किंवा ध्यान करतानाही करू शकता. सातत्य हे महत्त्वाचे आहे. दररोज काही मिनिटांचा सराव तुमच्या शरीराची स्थिती आणि लवचिकतेमध्ये चिरस्थायी बदल घडवून आणेल. आता आपण स्थापित केलेल्या त्या मुद्रा संबंधित पायावर चला पुढील स्तरावर जाऊया, अशा एका व्यायामासह जो तुमच्या मूळ ताकदीबद्दलचा विचार पूर्णपणे बदलेल. 4.
zazen, बसून ध्यान करण्याची मुद्रा. हा आहे zazen, ज्याचा शब्दशः अर्थ बसून ध्यान करणे असा होतो. जपानी झेन बौद्ध धर्माची ही प्राचीन प्रथा केवळ साध्या ध्यानापलीकडे जाऊन एक शक्तिशाली आयसोमेट्रिक मुद्रा बनते. याची सुरुवात कामाकुरा काळातील झेन मठांमध्ये झाली. ही मुद्रा भिक्षूंनी दररोज तासनतास ध्यान करताना वापरली, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक दोन्ही ताकद विकसित झाली. बहुतेक मूळ व्यायाम जीवनासाठी महत्त्वाच्या असलेल्या खोल स्थिर स्नायूंना पूर्णपणे दुर्लक्षित करतात. जमिनीवर पाय दुमडून बसा. जर शक्य असेल तर कमल स्थितीमध्ये प्रत्येक पाय विरुद्ध मांडीवर ठेवण्याचा प्रयत्न करा, पण साध्या मांडी घालून बसणेही ठीक आहे. मुख्य गोष्ट म्हणजे तुमच्या मणक्याची स्थिती. कल्पना करा की एक अदृश्य दोरी तुमच्या डोक्याच्या वरच्या भागाला छताकडे खेचत आहे. तुमचे खांदे आरामशीर आणि मोकळे असावेत, हनुवटी किंचित आत घेतलेली असावी. zazen मणक्याला स्थिरता देणाऱ्या स्नायूंना, विशेषतः मल्टिफिडस आणि ट्रान्सव्हर्स ॲबडोमिनिस यांना खोलवर गुंतवते. तुमची मूळ ताकद तुम्हाला ताठ स्थिती राखण्यासाठी सक्रिय होते, तर तुमचे पाय चतुष्क, नितंब आणि ॲडक्टर्स यांना तीव्र ताण मिळतो. त्याचवेळी खोल मुद्रा संबंधित स्नायू मजबूत होतात. अलीकडील न्यूरोसायन्स अभ्यासानुसार zazen आणि जागरूक श्वासोच्छ्वास एकत्र केल्याने पॅरासिम्पॅथेटिक मज्जासंस्था सक्रिय होते, ज्यामुळे कोर्टिसोल कमी होते आणि पेशींच्या पुनरुत्पादनाला प्रोत्साहन मिळते. नियमित सराव नितंबांची लवचिकता सुधारतो आणि मणक्याच्या खोल स्नायूंना मजबूत करतो. झाझेनचा सराव 5 ते 10 मिनिटांसाठी सुरू करा. तुमच्या नितंबांखाली एक मजबूत उशी ठेवून तुमचे कमरेचे हाड किंचित वर करा. यामुळे मणक्याला योग्य स्थितीत ठेवणे सोपे जाते. गेहेन आणि नैसर्गिकरित्या श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करा. त्याचवेळी उंच मणका राखण्याचा प्रयत्न करा. तुमच्या पायांना वेदनादायक स्थितीत जबरदस्ती करू नका. तुमच्या नितंबांची लवचिकता वेळोवेळी सुधारेल, म्हणून तुमच्या सोयीनुसार सराव करा. जसे तुम्ही मजबूत व्हाल तसे हळूहळू दररोज 20 मिनिटांपर्यंत वाढवा. ठीक आहे, आपण आता शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत, पण हा पुढील व्यायाम कदाचित सर्वात आव्हानात्मक असू शकतो. काळजी करू नका, तो सर्वात फायदेशीरही आहे. हा आहे किबादाची, ज्याचा अर्थ घोड्यावर बसण्याची मुद्रा असा होतो. 5. किबादाची, घोड्यावर बसण्याची मुद्रा. या मुद्रेची मुळे जपानी मार्शल आर्ट्समध्ये, विशेषतः कराटेमध्ये आहेत. सामुराय योद्धे त्यांच्या प्रशिक्षणादरम्यान पाय आणि मूळ स्नायू मजबूत करण्यासाठी याचा वापर करत असत, ज्यामुळे ते लांब लढायांसाठी तयार होत असत जिथे स्थिरता महत्त्वाची होती. याचे नाव घोड्यावर बसतानाच्या मुद्रेसारखे असल्यामुळे पडले आहे. हा व्यायाम विशेषतः अनेक वर्षांपासून साचलेल्या नितंबांच्या आखडलेपणावर लक्ष केंद्रित करतो, त्याचवेळी अविश्वसनीय पायांची ताकद निर्माण करतो. तुमचे पाय समांतर आणि खांद्याच्या रुंदीपेक्षा आणखी 1 फूट रुंद ठेवा. तुमचे गुडघे वाकवा आणि तुमचे नितंब खाली घ्या, जणू तुम्ही एका अदृश्य खुर्चीवर बसणार आहात. तुमचे पाय समोरच्या दिशेने असावेत आणि जमिनीवर पूर्णपणे स्थिर असावेत.
तुमची पाठ सरळ ठेवा, पोट आकसलेले ठेवा आणि हात बाजूला सैल सोडा. किबादाची पायांच्या स्नायूंना, विशेषतः चतुष्क, ॲडक्टर्स आणि मांडीच्या ॲबडक्टर्स यांना काम करायला लावण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. तसेच हे नितंब, नितंबांना स्थिरता देणारे स्नायू आणि मूळ स्नायू यांनाही तीव्रतेने गुंतवते. स्नायूंच्या बळकटीकरणापलीकडे किबादाची शरीराची बाजूकडील स्थिरता लक्षणीयरित्या सुधारते, जी आपण पारंपरिक व्यायामांमध्ये अनेकदा दुर्लक्ष करतो. जैव यांत्रिक अभ्यासानुसार ही मुद्रा संतुलन आणि प्रोप्रिओसेप्शन विकसित करते, जे तुम्ही तुमच्या शरीराला अवकाशात कसे जाणता याच्याशी संबंधित आहे. त्यामुळे पडण्याचा धोका कमी होतो. ही मुद्रा नितंब आणि गुडघ्यांची योग्य स्थिती राखण्यासही प्रोत्साहन देते, ज्यामुळे सांध्यांच्या सामान्य समस्या टाळता येतात. किबादाची 20 ते 30 सेकंदांसाठी सुरू करा, 3 संच करा आणि मध्ये विश्रांती घ्या. तुमची सहनशक्ती वाढल्यावर प्रत्येक संच 1 ते 2 मिनिटांपर्यंत वाढवा. जपानी मार्शल आर्ट्सचे मास्तर ही मुद्रा 5 मिनिटे किंवा त्याहून अधिक काळ राखतात. जर संतुलनाची काळजी असेल तर आधारासाठी भिंतीजवळ सराव करा. तुमचे वजन समान प्रमाणात विभागले जाईल यावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या गुडघ्यांना आतमध्ये जाऊ देऊ नका. आता आपल्या शेवटच्या व्यायामासाठी आपण शिकलेल्या सर्व तत्वांना एकत्र जोडूया आणि तुम्हाला तुमच्या प्रगतीचा मागोवा घेण्याचा एक मार्ग देऊया. 6. Wall squat. भिंतीचा आधार घेऊन केलेला स्क्वॅट हा शेवटचा व्यायाम पारंपरिकरित्या जपानी नाही, पण तो प्राचीन जपानी शहाणपणा आणि आधुनिक क्रीडा विज्ञानाच्या शोधांचा एक परिपूर्ण संगम दर्शवतो. ही तकनीक 1980च्या दशकापासून आधुनिक व्यायामशाळांमध्ये खूप लोकप्रिय झाली आहे आणि विशेष प्रशिक्षणात तिचा वापर केला जातो. हा व्यायाम सर्व गोष्टींना एकत्र आणतो आणि तुम्ही मागील व्यायामांचा किती चांगल्या प्रकारे वापर केला आहे हे तपासतो. तुमची पाठ एका सपाट भिंतीला टेकवून उभे राहा. पाय भिंतीपासून सुमारे 12 इंच दूर आणि खांद्याच्या रुंदीच्या अंतरावर ठेवा. तुम्ही एका अदृश्य खुर्चीवर बसल्याप्रमाणे तुमचे गुडघे 90 अंश कोनात येईपर्यंत खाली सरका. तुमचे गुडघे तुमच्या टाचांच्या बरोबरीने असावेत, ते तुमच्या पायाच्या बोटांच्या पुढे जाऊ नयेत. ही मुद्रा चतुष्क स्नायूंना तीव्रतेने काम करायला लावते आणि त्याचबरोबर नितंब, हॅमस्ट्रिंग आणि मूळ स्नायूंना लक्षणीयरित्या गुंतवते. गतिशील स्क्वॅट्सच्या विपरीत भिंतीला टेकून केलेला हा आयसोमेट्रिक व्यायाम सतत ताण कायम ठेवतो, ज्यामुळे स्नायूंची जास्त सहनशक्ती आणि हळू आकुंचन तंतूंची भरती होते, जे शरीराच्या स्थितीच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. अलीकडील अभ्यासानुसार ही मुद्रा गुडघ्यांच्या सांध्याची स्थिरता सुधारते, ज्यामुळे सामान्य दुखापतींचा धोका कमी होतो. दीर्घकाळ आयसोमेट्री स्नायूंच्या केशवाहिन्यांना उत्तेजन देते, ज्यामुळे पायांमध्ये रक्ताभिसरण सुधारते. संशोधनानुसार नियमित सराव हाडांची घनता राखण्यास मदत करतो, जो ऑस्टिओपोरोसिस टाळण्यासाठी महत्त्वाचा आहे. वॉल स्क्वॅटची सुरुवात 30 सेकंदांसाठी करा आणि मजबूत झाल्यावर 2 ते 3 मिनिटांपर्यंत वाढवा. हा व्यायाम करत असताना नियमित श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही तुमचा श्वास रोखत असाल तर कदाचित तुम्ही खूप जास्त प्रयत्न करत आहात.
जपानी प्रशिक्षकांनी लोकप्रिय केलेला एक मनोरंजक बदल म्हणजे व्यायामादरम्यान गुडघ्यांच्या मध्ये एक मऊ चेंडू ठेवणे आणि त्याला हळूहळू दाबणे. हा बदल मांड्याच्या आतील स्नायूंना अधिक तीव्रतेने सक्रिय करतो आणि गुडघ्यांची योग्य स्थिती राखण्यास मदत करतो. आता तुम्ही हे सहाही व्यायाम शिकला आहात, तर तुम्हाला हे सर्व एका नियमित दिनक्रमात कसे बसवायचे असा प्रश्न पडला असेल, जो तुमच्या खऱ्या आयुष्यात जुळेल. मी तुम्हाला ते कसे करायचे ते दाखवते. हे जपानी व्यायाम इतके हुशार का आहेत? कोणतीही व्यायामशाळेची सदस्यता नाही, कोणतीही उपकरणे नाहीत, दुखापतीचा कोणताही धोका नाही. फक्त सौम्य हालचाली ज्या खरोखर काम करतात. जपानी लोकांनी हे सिद्ध केले आहे की सातत्य हे तीव्रतेपेक्षा प्रत्येक वेळी जिंकते. मी तुम्हाला दोन सोपे दिनक्रम देत आहे, ज्यांना एकूण फक्त 15 मिनिटे लागतील. जेव्हा तुम्ही सकाळी उठता, तेव्हा तुमचे शरीर झोपल्यामुळे आखडलेले असते. तुमच्या दिवसाची सुरुवात या तीन व्यायामांनी करा. seizaच्या 30 सेकंदांनी सुरुवात करा, जेणेकरून तुमचे मुद्रा संबंधित स्नायू जागे होतील आणि आखडलेल्या नितंबांच्या स्नायूंना ताण मिळेल. त्यानंतर 1 मिनिट zazen करा, जेणेकरून तुमची मूळ ताकद सक्रिय होईल आणि दिवसासाठी तुमचे मन एकाग्र होईल. शेवटी प्रत्येक बाजूला 30 सेकंदांसाठी नेकोआशी दाची करा, जे तुमच्या संतुलनाला आव्हान देईल आणि तुमच्या स्थिर स्नायूंना सक्रिय करेल. हे फक्त 2.5 मिनिटे आहेत, जे तुमच्या शरीराला दिवसभर कसे वाटते हे पूर्णपणे बदलून टाकेल. संध्याकाळी ताण कमी करण्यावर आणि ताकद वाढवण्यावर लक्ष केंद्रित करा. दिवसभर बसल्यानंतर नितंबांना मोकळे करण्यासाठी 1 मिनिट शिकोदाचीने सुरुवात करा. त्यानंतर पायांना खोल ताकद देण्यासाठी 1 मिनिट किबादाची करा. शेवटी 2 मिनिटांचा wall squat करा. ही तुमची प्रगती तपासणारी खूण आहे. जसे तुम्ही मजबूत व्हाल, तसे तुम्ही हा व्यायाम जास्त काळ करू शकाल. हे 4 मिनिटे तुम्हाला चांगली झोप लागण्यास आणि कमी आखडलेपणासह जागे होण्यास मदत करतील. तुमच्या शरीरावर जास्त ताण न देता सुरक्षितपणे प्रगती कशी करायची ते येथे दिले आहे. पहिला आणि दुसरा आठवडा हा तुमचा पायाभरणीचा टप्पा आहे. जास्त वेळ धरण्याऐवजी मुद्रा योग्य प्रकारे शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. लगेच परिपूर्ण स्थितीची काळजी करू नका. तुमच्या शरीराला या नवीन हालचालींच्या पद्धतींशी जुळवून घेण्यासाठी वेळ लागतो. तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात वेळ वाढवायला सुरुवात करा. दर आठवड्यात तुमचा वेळ 15 ते 30 सेकंदांनी वाढवा. सुमो पैलवान जे करू शकतात ते साधण्याचे तुमचे उद्दिष्ट नाही. तुमचे उद्दिष्ट मागील आठवड्यापेक्षा मजबूत असणे हे आहे. दुसरा महिना आणि त्यापुढील काळात गोष्टी रोमांचक होतील. तुम्ही विविध बदल करू शकता, मुद्रेच्या आत हळू हालचाली करू शकता, हालचाली आणि प्रवाहांचे संयोजन करू शकता किंवा संतुलनाच्या मुद्रेदरम्यान डोळे मिटून आव्हान वाढवू शकता. नेहमी तुमच्या शरीराच्या प्रतिक्रिया ऐकण्याचे लक्षात ठेवा. काही दिवस तुम्हाला मजबूत वाटेल आणि तुम्ही जास्त प्रयत्न करू इच्छित असाल. इतर दिवसामध्ये फक्त मूलभूत मुद्रा राखणे पुरेसे आहे. जपानी संकल्पना कायझेन, म्हणजेच सतत छोटे बदल करणे, इथे पूर्णपणे लागू होते. बघा, जपानी लोकांनी काही जादूची चिरंतन तारुण्याची विहीर शोधली नाही.
त्यांनी फक्त अशा प्रकारे हालचाल करणे थांबवले नाही जे त्यांच्या शरीराच्या नैसर्गिक रचनेला मदत करते. हे सहा व्यायाम केवळ व्यायाम नाहीत, ते तुमच्या शरीराने कसे काम करावे याकडे परत येणे आहे. ताकद आणि स्वातंत्र्यासह वय वाढवणे किंवा अशक्तपणात घट होणे हे आपण दररोज घेतलेल्या छोट्या निवडींवर अवलंबून असते. हे व्यायाम तुमच्या स्वतःच्या अटींवर वय वाढवण्याची तुमची दैनंदिन निवड आहे. नवीन व्यायामाचा दिनक्रम सुरू करण्याबद्दल तुमची सर्वात मोठी चिंता काय आहे? तुमची चिंता खाली कमेंटमध्ये सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचणार आहे आणि तुमच्या स्थितीसाठी विशिष्ट सल्ल्यासह वैयक्तिकरित्या प्रतिसाद देईन. तुम्हाला आणखी जपानी रहस्य हवी आहेत का? जर कमेंट्सची संख्या 100पर्यंत पोहोचली तर मी एक नवीन जपानी रहस्य उघड करेन, जे बहुतेक जपानी लोक दररोज करतात पण आपल्याकडील लोकांनी कधीच ऐकले नाही. धन्यवाद.